तर तुझी बिग बॉसची जर्नी आम्ही बघितलीस अं, आणि आम्हाला एक्सपेक्ट नव्हतं तू मराठी बिग बॉसमध्ये यावंस. तर तू जेव्हा फर्स्ट टाइम आलास तर तुला तुझा टफेस्ट कॉम्पिटिटर कोण वाटला?
हम्म, कॉम्पिटिटर तर आल्या आल्या मला अ, असा कॉम्पिटिटर कोणी वाटला नाही.
आल्या आल्या. हम्म.
पण अ, निक्की मला वाटली, कारण निक्की एक शो करून आली होती आणि ती मला वाटली की ही कॉम्पिटिटर आहे आणि ही खेळू शकते गेम आणि मस्त खेळू शकते.
हो, बिग बॉस. हां. हम्म.
तर म्हणून मी तिला अ, सोबत खेळण्याचा प्लॅन आहे टीममध्ये की भाई याच्यासोबतच खेळूया आपण.
टीममध्ये, हां.
पण माहीत नव्हतं की इतकं आमचं बॉन्डिंग असणार आहे, इतकं एकमेकांसोबत जुळणार आम्ही, ते नाही माहीत होतं मला.
हम्म.
पण गेमसाठी निक्की माझ्यासोबत लाईक एक स्ट्रॉंग कंटेंडरच होती आणि तिनेही मला स्ट्रॉंग केलं खूप.
हम्म. हां.
निक्कीसोबत जास्त माझा क्लोजनेस झाला कारण आम्ही जास्त शेअर करत होते, काही गोष्ट शेअर करत होते.
हां.
बाहेरचं कधी आम्ही शेअर नाही केलं, पण आतमध्ये पण शेअर केलाय.
हम्म.
फक्त लोकांना असं दिसलं की जलेसी अँड ऑल झाली, तर ते जलेसीमध्ये कोणीही असू द्या, आपला समोरचा व्यक्ती जर आपल्यासाठी स्टँड घेतोय, जलेस फील करतो, तर कोई भी लड़की को अच्छा लगता है की आता जल रहा है ना उसको और जलाती हूँ.
हां, हां. हम्म. अच्छा.
तो तसा होता, नोकझोक भरी जिंदगी होती घरा घर घरची आमची आणि तो बॉन्ड झाला आणि फ्रेंडपेक्षा जास्त झाला होता.
हां.
ते दिसलं तर दिसलं.
हम्म. हो.
मग याच्या पुढे बघूया आल्यानंतर बाहेर ती कसं बिहेव करणार, कसं काय नाही करणार.
तुला पुढे ठेवायला आवडेल का?
हो, नक्कीच यार. महाराष्ट्राला जेव्हा आता मी बघतोय की मी व्हिडिओ टाकले, सगळं टाकले ना आणि जे मी फॅन पेजेसवरती बघतोय, तर लोकांना आवडतंय की बाबा हां, ही चांगली जोडी आणि आम्हाला यांना बघायचं पुढे काम करताना सोबत.
हां, जोडी. <laughs> हम्म.
जर चांगलं झालं तर काही मूवी असो, सॉन्ग्स असो, काही असो, लोकांना आवडणार बघायला की हा यार निक्की अरबाजची जोडी आहे.
हां. एकत्र आहे. हां.